श्रीमंत dagdusheth halwai ganpati मंदिराने गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या भव्य उत्सवाची सुरुवात आज मोठ्या धूमधडाक्यात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात सिंहरथावर सजलेल्या गणपती बाप्पाच्या आगमन मिरवणुकीने शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. या मिरवणुकीची सुरुवात सकाळी साडेआठ वाजता मुख्य मंदिरापासून झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी देवळाणकर बंधूंचा चौघडा, गायकवाड बंधू सनई, दरबार बँड, प्रभात बँड आणि मयूर बँड यांसह गंधाक्ष ढोल ताशा पथक सहभागी झाले होते. मिरवणूक तांबडी जोगेश्वरी मंदिर, अप्पा बळवंत चौक, नगरकर तालीम चौक, शनिपार चौक, टिळक पुतळा मंडई मार्गे उत्सव मंडपात पोहोचली. उत्सवाच्या प्रारंभाचे औचित्य साधून श्रीमंत dagdusheth halwai सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या एकशे बत्तीसाव्या वर्षगाठीच्या निमित्ताने विशेष पूजा विधी करण्यात आले. श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठापना कर्नाटकातील हुमनाबाद येथील श्री दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिक प्रभू यांच्या हस्ते पार पडली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र परांजपे, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविवारी आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमीनिमित्त एकतीस हजार महिलांचे सामुदायिक अथर्वशीर्ष पठण आयोजित केले आहे. यावेळी ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अरुणा ढेरे यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. रात्री दहा ते बारा वाजेपर्यंत हरिजागरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वारकरी बंधू गणरायाचरणी सेवा अर्पण करणार आहेत. महिलांनी सामुदायिक अथर्वशीर्ष पठणास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन ट्रस्टने केले आहे.